G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागानं आज निर्गमित केलेला आहे. वेतन, निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय असून काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय अनेक सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांचा, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला ऑगस्टचं वेतन जे आहे ते गणेशोत्सवापूर्वी होणार का या संदर्भातल्या कमेंट्स प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातला माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यासंदर्भातला हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात जी आहे ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होते. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना, निवृत्ती वेतनधारकांना गणेशोत्सव साजरा करताना अर्थ अडचणींचा सामना करावा लागू नये या उद्देशानं दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारं माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन जे आहे ते गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एक मधील तरतूद शिथिल करून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस च्या महिन्याच्या वेतनाचा आणि निवृत्ती वेतनाचं, कुटुंब निवृत्ती वेतनाचं प्रदान जे आहे ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील कर्मचारी, पेन्शनधारकांना हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. या ऑगस्ट पेड इन ऑगस्ट जो पगार आहे, पेन्शन आहे, कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे त्याच्यासोबत महागाई भत्ता थकबाकी जी आहे ती सात महिन्याची मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हा पगार जो आहे तो सप्टेंबरमध्ये न मिळता तो ऑगस्टमध्येच मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. वेतन देयकांचं निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन देयकाचं प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना परिपूर्ण वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थितीत संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घेण्यासंदर्भात कळण्या कळवण्यात आलेला आहे. आणि हा जो निर्णय आहे तो राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद मान्यताप्राप्त, अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे, अशासकीय महाविद्यालय याच्यामधील अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना लागू होणार आहे.
त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्या मध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.